सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. अ, आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये आज जी घटना घडली आहे अक्कलकोटमध्ये, प्रवीणदादा गायकवाड जे संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्यावर अ, शाईफेक करून किंवा त्यांना दमदाटी करणे, धाक निर्माण करणे ही जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा आम्ही निषेध करतोय. आणि मला असं वाटते की तुम्ही काय करणार आहेत, म्हणजे ज्योतिराव फुल्यांना तुम्ही मारेकरी पाठवले, मला माहिती आहे की ते मारेकरी म्हणजे त्या ज्यांनी ही घटना केलेली आहे ना त्यांच्यावर म्हणजे खूप जास्त आक्षेप नाही, कारण आमची जे डोके भडकवणारी आहेत आणि आम्हाला हाही इतिहास माहिती आहे की म्हणजे मराठा समाज शिवाजी महाराजांसोबत तर होताच, पण म्हणजे मुघलांच्या सोबत पण थोडाफार होता. म्हणजे तिकडचे काही लोक असतील नसतील त्यांनी ते शोध घेऊन पाहायला पाहिजे, कारण शिवाजी महाराजांना तुमच्यापेक्षा, संभाजी महाराजांना तुमच्यापेक्षा, आई जिजाऊंना तुमच्यापेक्षा बऱ्या म्हणजे चांगल्यापैकी वाचतोय आम्ही, अभ्यास करतोय आणि मग बोलतोय. जर तुमची खरंच वैचारिक पात्रता असती ना तर तुम्ही काय केलं असतं? वैचारिक यायला पाहिजे. मी पण असं म्हणते की तुम्ही वैचारिक बैठक लावा. आम्ही तर खूप साधे म्हणजे एकदम आता दूधखुडे लोक आहोत, तरी आम्ही असं म्हणू शकतो की संभाजी महाराजांना काय पोर्तुगू पोर्तुगीज, डच, म्हणजे संस्कृत, मराठी अशा कितीतरी तेराच्या जवळपास भाषा येत होत्या. तुम्हाला किती भाषा येतात? म्हणजे तुम्ही जर संभाजी महाराजांना संभाजी अशा एकेरी शब्दाचा उल्लेख केला आहे असं तुम्ही जे म्हणताय, तर हे त्यांना संभा म्हणतात, शिवाजी महाराजांच्या मुलाला संभा म्हणतात आणि त्या नावामध्ये संभाजी असं नाव आलेलं आहे. मग एवढी समजण्याची तुमची अखलेची पात्रता नाही आहे. तुमच्यावर हसायला येतं की तुम्ही काय करताय, तर तुम्ही इशाऱ्यावरून हे सर्व करताय. आणि हा इशारा कुणाचा असेल? आत्ताच आपण जनसुरक्षा विधेयक जे आहे ते म्हणजे पारित होताना पाहिलं, आता विधान परिषदेमध्ये गेलाय, तर तुम्ही भी भीती दाखवताय का की हे जे चळवळ आहे म्हणजे महापुरुषांची जी चळवळ आहे ती महापुरुषांची चळवळ चालवणाऱ्या लोकांना तुम्ही अशा प्रकारे धाक दाखवत असाल तर तुम्हाला मी सांगते की मरण हे एक दिवस आहेच आणि जर एक दिवस मरण आहे तर आम्ही लढता लढताच मरणार आहोत. चिंता म्हणजे तुम्ही असं जर करून आम्हाला चिंता दाखवत असाल किंवा तुम्हाला वाटत असेल हे लोक भीतील, तर अशा पद्धतीचं बिलकुल होणार नाही. आता आम्ही जास्त ताकदीने हे हा संघर्ष जो आहे तो पुढे नेणार आहे, कारण तुमची स्वतःची अक्कल असती ना तर म्हणजे प्रबोधनकार ठाकरे म्हणाले, अरे जिथे सर्व छत्तीस कोटी देवांची पलटण बाद होते ना तिथून शिवाजी महाराज सुरू होतोय. मग त्या शिवाजी महाराजांचा वसा वारसा घेतला असता ना तर महाराष्ट्रामध्ये कोणत्याही एका शेतकऱ्याची आत्महत्या झाली नसती. तुम्ही शेतकऱ्याच्या बाजूने उभे राहिले असतात. या महाराष्ट्रामध्ये एकाही मुलीचा बलात्कार झाला नसता. तुम्ही महिलांच्या मान सन्मानासाठी शिवाजी महाराजांच्या सारखे उभे राहिले असता रे. पण तुम्ही कुठे उभे आहात? तुम्ही त्या विषमतावादी म्हणजे लोकांनी सांगितलेल्या त्या गोष्टीकडे, त्या चळवळीकडे उभे आहात आणि आपल्याच माणसांवर असा जोर जबर करतोय. हे काम म्हणजे आमच्या त्या लोकांचं नाहीच आहे. फडणवीस साहेब, तुम्ही महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री आहात, गृह खातं तुमच्याकडे आहे. जर अशा प्रकारचं कृत्य या महाराष्ट्रामध्ये होत असेल तर याला जबाबदार तुम्ही आहात. आणि शिंदे साहेब किंवा अजित पवार साहेब, तुम्ही त्यांच्यासोबत आहात. काही बोललं पाहिजे. तुम्हाला जर वाटत असेल आपल्या माणसांविषयी थोडासा जरी कडवडा असेल ना तर तिथून निघायला पाहिजे. आणि फडणवीसांनी आत्ता म्हणजे राजीनामा दिला पाहिजे. तुम्ही हा प्रदेश सांभाळण्याच्या लायकतीचे नाहीयेत. काय कडवे म्हणून आम्हाला ठरवणार आहात का? या विचारधारेच्या लोकांना तुम्ही वेठीस धरणार आहात का? हा तुमचा संदेश आहे का? तर अशा जेव्हा जेव्हा तुम्ही पदावर असता तेव्हा भीम भीमा कोरेगावला दंगल होते. आत्ता प्रवीणदादा गायकवाडांवर तुम्ही हमला करतायत. हे तुमचं जे आहे ते म्हणजे जी विचारधारा आहे त्याला ब बैठक मारून जर बसलेत ना तर आम्ही तुम्हाला सांगतोय विचाराने तुम्ही कधीच जिंकू शकत नाही. म्हणून अशा प्रकारचे कृत्य करत असाल तर याला माझ्या मते तरी या महाराष्ट्राची सरकार, खास करून फडणवीस सरकार जबाबदार आहे. आणि फडणवीस सरकारने हा जिम्मा उचलून जर ते खरंच नैतिक आहेत तर त्यांनी नैतिकता दाखवून की आम्ही ही जी सुव्यवस्था आहे ती राखू शकत नाही. मुंबईमध्ये मोहन भागवत येतात, किती कडक सुरक्षा ठेवताय, काय त्यांचं योगदान काय आहे या देशामध्ये? त्यांनी स म्हणजे समानतेची व्यवस्था राबावी म्हणून काही योगदान केलेलं आहे का? या देशामध्ये म्हणजे स्वातंत्र्य राहावं म्हणून काय योगदान केलंय का? त्यांचं संघटन रजिस्टर्ड आहे का? मग तरी कोणत्या कुठल्या कायद्याने तुम्ही त्यांना ती सुरक्षा पोहोचवताय? आणि जेव्हा तुम्हाला माहिती आहे की तुमच्या इकडे हे असे लोक तुम्ही पोचलेले, तुम्हाला माहिती होतं का यांना हे होणार आहे म्हणून जाणून बुजून तशा प्रकारची व्यूहरचना तुम्ही रचलेली आहे का? तर ह्या सर्वांचा खुलासा तुम्ही केला पाहिजे. आणि माझं निश्चित मत आहे की हे तुम्ही नु-, निव्वळ महाराष्ट्रातल्या जनतेला भीती दाखवण्यासाठी करत आहात. uddhav thackeray साहेब, राज ठाकरे साहेब, शरद पवार साहेब, तुम्ही जरी सत्तेत नसलात तरी शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हणून मिरवताय, त्याच्यासाठी तुम्ही काहीतरी पवित्रा घेणार आहात का, की फक्त शिवाजी महाराजांच्या नावावर या महाराष्ट्रामध्ये तुम्ही राजकारणच करणार आहात आणि अशा विचारांना पायदळी तुडवण्यासाठी तुम्ही न बोलताच मदत करणार आहात? हाही हिशोब येणाऱ्या काळामध्ये तुमच्याकडून घेतल्या जाईल. जसा फडणवीस अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून हिशोब घेऊ, तसाच येणाऱ्या काळामध्ये तुमच्याकडून सुद्धा हिशोब घेऊ. पवार साहेब, तुमच्याकडून जास्त अपेक्षा आहेत, नाहीतर मला असं म्हणावं लागेल की तुमचं जे म्हातारपणाचं आयुष्य आहे आणखी दीर्घकाळ लाभो. जर मला कोणती, अ, गोष्ट मिळाली असती ना की माझ्या शब्दाला प्रमाण राहिलं असतं, तर मी हेच म्हटलं असतं की जर तुम्ही असं करत नसाल तर तुम्हाला दीर्घ आयुष्य म्हातारपण लाभलं पाहिजे. हे सर्व परिस्थिती पाहता महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या भावना या भाव म्हणजे गोष्टीतून दुखावलेल्या आहेत. जे महापुरुषांची चळवळ चालवतात त्यांचा, अ, त्यांच्यावर अशा प्रकारचा भ्याड हमला करणे, जर तुम्ही शब्दाने मारू शकत नसाल, तुमच्यामध्ये ज्ञानाची ताकद नसेल तर तुम्ही अशा प्रकारचे हमले करताय जे निषेधार्ह आहे. या महाराष्ट्राला शोभणारे नाही आहे, महाराष्ट्राला काळीमा फासणारे आहे. आणि पुढे येणाऱ्या काळामध्ये अशा सर्व संघटना जर एकत्र झाल्या तर पुढे कशा प्रकारची रणनीती बनेल हे तुम्ही समजून उमजून घेतलं पाहिजे. जय जिजाऊ, धन्यवाद.